नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये केळाची भाजी करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही की गावाकडे केळाची भाजी कशी केली जाते. तर मित्रांनो, ह्याला कोका असं म्हणतात आणि जे जंगलामध्ये केळे असतात, जंगली केळी आपण त्याला म्हणतो, तर त्या केळीला असं हे फूल येते आणि ह्या फुलामध्ये आतमध्ये केळं असते ते. आणि मग ते आपण कवळी ज्यावेळेला कवळे असतात त्यावेळेला त्याची भाजी करू शकतो आणि नंतर जून झाली की त्याची पिकली तरी आपण त्यांना खाऊ शकतो. तर तुम्हाला दाखवतो मी की आतमध्ये ह्याच्यामध्ये कसं केळे आहेत. कोका म्हणजे काय, थोडक्यात त्या केळीचं फूल असते फोटो मोठंवालं आणि त्याच्यामध्ये ते बघा, तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो की असे सर्व केळे येतात बारीक बारीक आणि जोपर्यंत कवळे आहेत तोपर्यंत आपण त्यांची भाजी वगैरे काय करू शकतो. तर आता ह्यांना आपण डायरेक्ट असं ह्याची भाजी करू शकत नाही, तर ह्याच्यामध्ये हा जो देठ आहे हा आपल्याला तो देठ काढावा लागतो आणि असं एक एक केळ सिंगल बाहेर काढावं लागतं आणि त्याच्यामधला हा जो देठ आहे हा देठ काढावा लागतो आणि नंतर मग ह्याचं बारीक बारीक पीस करून आपण ह्याची भाजी करू शकतो.